नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
कडेठाणमध्ये भरला बालचमूंचा आनंदी बाजार. या बाजाराला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट. दौंड तालुक्यातील कडेठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व काही त्र्यंबक दिवेकर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आनंदी बाजाराचे आयोजन करण्यात आले. बालगोपाळांसोबत पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांनी या बाजाराचा आनंद लुटला. यावेळी बालगोपाळांमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. त्याचबरोबर कडेठाण गावातील आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थही उत्साहाने बालगोपाळांकडून खरेदी करताना दिसून येत होते.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आहे दौंड तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये. कडेठाणमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि कैत्रिंबक दिवेकर विद्यालय या दोन्ही विद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी बालचमूंचा जो बाजार भरलेला आहे, या बाजारासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहूयात की कशा प्रकारचे हे जे बाजार आहे, हा बाजार या ठिकाणी भरलेला आहे. मित्रांनो, काय आणलं रे विकायला तुम्ही? हा?
वांगी, बटाटा.
वांगी कशी आहेत वांगी?
वांगी 40 रुपये.
बटाटा कसा आहे?
30 रुपये.
तू काय आणलं रे?
काकडी.
काकडी आणली. बर, तुम्ही काय आणले? हा? असू द्या, काय आहे?
वाटाणा.
कसं दिलाय वाटाणा?
50 रुपये किलो.
50 रुपये. बर बर बर. तुम्ही काय आणले?
भेंडी.
भेंडी. अजून?
पावटा.
काय कसं भेंडी कसा दिली?
50 रुपये किलो.
आणि पावटा?
50 रुपये किलो.
काय गावकऱ्यांचा कसा रिस्पॉन्स जाणवतोय तुम्हाला?
चांगला रिस्पॉन्स जाणवतो.
चांगला रिस्पॉन्स जाणवतोय का?
हो.
खरेदी करतायत का गावकरी तुमच्याकडून?
हो, करतात करतात.
करतात ना? पाहू शकतो आपण या ठिकाणी छोटी छोटी मुलं बाजाराचा आनंद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. बाळा, कितवीला आहे रे तू?
पाचवी.
पाचवीला आहेस. काय आणलं विकायला तू?
मेथी, कोथिंबीर, शापू.
मेथी, कोथिंबीर, शापू. केवढ्याला आहे मेथी?
10.
हा?
10.
10 रुपयाला.
10.
10लाच. छान छान. तुम्ही काय आणले विकायला? कसे आहेत बटाटे?
30ला किलो, 50ला 2 किलो.
30ला?
1 किलो, 50ला 2 किलो.
ए बाळा, तू काय आणलं रे? हा, चक्कीन गुळ आणलाय. बर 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 बर. केवढ्याला आहे गुळ?
गुळ 50.
आणि चक्की?
20.
चक्की 20ला एक. छान.
तू काय आणलं रे मित्रा?
मी टरबूज आणलंय.
अजून?
केळ.
कसं आहे टरबूज?
टरबूज 10ला 2, 40 रुपये किलो.
10ला 2, 40ला किलो.
किलो.
बर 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 बर, छान. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गावकरीही आपल्याला इथे जमलेले दिसत आहेत. आपण या गावकऱ्यांशीही बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी कडेठाण ग्रामपंचायतीचे माझे आदर्श सरपंच लक्ष्मण तात्या दिवेकर या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारूया, हा जो उपक्रम आहे हा पहिल्यांदाच कडेठाणमध्ये या बालचमूंच्या माध्यमातून होतोय, तर कसं वाटतंय तात्या? काय आज तुम्ही इथं बाजारासाठी आलात, हे सगळे बालगोपाळ या ठिकाणी बाजारामध्ये वेगवेगळे वस्तू घेऊन बसलेले आहेत विकायला, कसा आहे अनुभव हा?
हे म्हणजे अतिशय आनंदाचं वातावरण आहे की जी लहान लहान मुलं आहेत ती दुसऱ्या म्हणजे आई वडिलांना मागतात, आम्हाला हे दे ते दे, पण आज तीच मुलं काहीतरी भाजीपाला घेऊन काहीतरी खाऊगल्ली आता पलीकडे फार मोठी आहे, तुम्ही जाताल तिकडे खाऊगल्लीत सुद्धा त्यांनी प्रत्येक प्रकार आणलाय, चहापासून पावभाजी अगदी बिर्याणी सुद्धा आणली आहे त्यांनी विकायला. <laughs> म्हणजे एवढे सगळे विद्यार्थी आता इथं आनंदाने विकतात. सगळे पालक असतील परत विद्यार्थी असतील याच्यात सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने खरेदी करतात. याचं म्हणजे मला वाटतं शासनाचा एक याच्या मागचा उद्देश आहे. आणि आपल्या सर्व या दोन्ही शाळा म्हणजे त्र्यंबक दिवेकर विद्यालय असेल, पुन्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, या दोघांनी मिळून हा जो बाल आनंद बाजार साजरा केला आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं बौद्धिक ज्ञान, व्यावहारिक ज्ञान वाढावं हा एक त्याच्या पाठीमागचा उद्देश असेल आणि त्याच्यातूनच विद्यार्थी खरेदी विक्री करू शकतात. की बाबा आपण बाजारात गेलो, पिंडी केवढ्याला घ्यायची, काय म्हणजे बटाटे कसे घ्यायचे, भाजीपाला कसा घ्यायचा, हॉटेलमध्ये गेल्यावर काय घेऊन खायचं, या सर्वांचं ज्ञान या बाजाराच्या निमित्तानं आम्ही मोठ्या माणसाला असतं, परंतु लहान विद्यार्थ्यांना ते ज्ञान नसतं. परंतु याच्यातून हा जो विद्यार्थ्यांचा व्यावहारिक ज्ञान वाढण्याचा जो प्रयत्न या दोन्ही विद्यालयांनी केला आहे, या दोन्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक असतील, त्यांचे सर्व शिक्षक असतील आणि सर्व कर्मचाऱ्यांना मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो. अशाच पद्धतीचे उपक्रम म्हणजे शाळा सोडून शाळेत चांगल्या पद्धतीचं शिकवतात, परंतु बाकीचं जे म्हणजे इतर जे कौशल्य आहे हेही पोरांना या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे ग्राउंडचं असेल, खेळ असतील, हे आता बाजाराचं ज्ञान असेल, पुन्हा कलामंचावरचं ज्ञान असेल. एक मला वाटतं मी या निमित्तानं विनंती करेन की दरवर्षी एक गॅदरिंगचा कार्यक्रम कलागुण त्या विद्यार्थ्यांना दाखवता येतात.
त्याच्यामधून विद्यार्थी तयार होतात. तरी ह्या दोन्ही विद्यालय माझी तशी विनंती राहील आणि हा कार्यक्रम जो राबवला या दोन्ही विद्यालयाला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो.
बरोबर आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम इथून पुढच्या कालावधीमध्ये झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी ग्रामस्थ करत आहेत. आपल्याला इथे या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी जे आपले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, त्याचबरोबर कडेठाणमधील काही त्र्यंबक दिवेकर विद्यालयाचे जे शिक्षक आहेत, ज्या शिक्षकांनी हे सर्व अरेंजमेंट केलेले आहे, विद्यार्थ्यांना ज्या प्रोत्साहन दिलेलं आहे, ते शिक्षकही या ठिकाणी आपल्या बरोबर उपस्थित आहेत. आपण त्यांनाही विचारूयात. सर, काय सांगाल, हा जो आनंदाचा सोहळा या ठिकाणी आपण सर्वांनीच्या सहकार्यांनी जो भरवलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या धोरणाच्या अंतर्गत कौशल्य विकास कार्यक्रम हा कार्यक्रम आज विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. कौशल्य विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत बाल आनंदी मेळावा हा आज या ठिकाणी प्राथमिक शाळा कडेठाण आणि कैलासवासी त्र्यंबक दिवेकर विद्यालय कडेठाण या दोन्ही विद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच शाळेवर जबाबदारी असते की विद्यार्थ्याचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडलं पाहिजे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मग हा विकास होत असताना फक्त शैक्षणिक दृष्टिकोनातून विकास न होता त्याचा व्यावहारिक बौद्धिक पातळीवर सुद्धा विकास व्हावा आणि विद्यार्थ्याला या व्यावहारिक ज्ञानाची सुद्धा कल्पना यावी आणि म्हणून हा आनंदी बाजार ही संकल्पना आम्ही सर्व शिक्षकांनी या ठिकाणी राबवलेली आणि यामध्ये विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व अशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व विद्यार्थी आनंदाने सहभागी झालेत. आज आपण जर या आनंदी बाजारमध्ये बघितलं तर भाजीपाला घेऊन, विविध प्रकारचा भाजीपाला घेऊन विद्यार्थी बसलेले, ताजा भाजीपाला आहे. शिवाय खाऊगल्ली आम्ही एका बाजूला आयोजित केलेले आहे. यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ घेऊन विद्यार्थी विक्रीसाठी बसलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने काही टाकाऊ पदार्थांपासून टिकाऊ अशा प्रकारच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. त्या वस्तू घेऊन सुद्धा ते विद्यार्थी आज बाजारामध्ये या ठिकाणी आनंदी बाजारामध्ये विक्रीसाठी बसलेले आहेत. आणि आपल्याच पाल्यांनी तयार केलेल्या वस्तू ते पाल्य कशा पद्धतीने त्याचा अनुभव घेत आहेत, विकायचं कसं, त्याची खरेदी कशी, विक्री कशी करायची, याचा अनुभव त्यांना आज या बालवयामध्ये मिळतो आहे. आणि हे करून देण्यासाठी, हे त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी हा एक कार्यक्रम शाळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये पालकांनी भरभरून आता अशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर पालकांनी गुरुवार किंवा मंगळवारच्या दिवशी बाजारामध्ये जाऊन भाजीपाला खरेदी करतात. आज या ठिकाणी त्यांना हा भाजीपाला खरेदी करण्याची संधी प्राप्त झाली. पिशवीवरून भाजीपाला पालकवर्ग या ठिकाणाहून खरेदी करून घेऊन जात आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ग्रामस्थांनी दिलेला आहे. ग्रामस्थांना खूप खूप धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
आनंदी बाजारासाठी हे ग्रामस्थ पिशवी घेऊन आलेत आणि खरोखरच पूर्ण पिशवी भर बाजार केलेला त्यांना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण त्यांना विचारूयात, काय सांगाल, हा जो तुम्ही बाजार केलाय या बाजारासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, आपल्या लहान लहान छोट्या छोट्या मुलांना या बाजाराच्या माध्यमातून प्रोत्साहन देत आहात, काय सांगाल, तुम्हाला कसं वाटलं या बाजारामध्ये आल्याच्या नंतर?
हा बाजार अगदी रेग्युलर बाजारापेक्षा कमी रेटमध्ये भाजीपाला आणि ताजा आणि बिगर केमिकलचा आहे, त्याच्यामुळे त्याचा आनंद खरेदी करताना वेगळाच मिळतो.
आपल्याबरोबर बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत, ग्रामस्थ या बाजाराचा आनंद घेत आहेत. काय सांगाल, तुम्ही या बाजारामध्ये आलात, कसं वाटतंय तुम्हाला?
बाजार पहिल्यांदाच बघतोय आणि लहान मुलांनी, शाळेतल्या मुलांनी अतिशय व्यवस्थित प्लॅनिंग करून छानपैकी नियोजन आहे बाजारचं आणि लोकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे नक्कीच.
खरोखरच अशा प्रकारचे उपक्रम इथून पुढल्याही कालावधीमध्ये चालले पाहिजेत. व्यावहारिक ज्ञान मुलांना या ठिकाणी आलं पाहिजे. जीवन जगताना व्यवहारामध्ये कशा प्रकारे आपण जीवन जगलं पाहिजे, कसे व्यावहारिक ज्ञान आपल्याला प्राप्त झालं पाहिजे, त्याच्यासाठी या शाळेंनी हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आहे. आपल्याबरोबर कडेठाणमधील इतरही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, बाजार झाला का तुमचा?
येस, झाला.
काय खरेदी केली का?
नाही, भरपूर खरेदी केली ना.
कसं वाटलं बाजारात?
छान, एकदम मस्त वाटलं की लहान मुलांना अगदी कसं पहिलीपासून अबकडे शिकवतात तसाच हा एक एकदम चांगल्यातला चांगला प्रोग्राम आहे. आणि मला असं वाटतं की बहुतेक सगळ्या विद्यालयांनी खरं सुरुवात अबकडपासून सुरुवात करण्यापेक्षा अगदी हे समक्ष प्रॅक्टिकल ज्याला म्हणतात की आयुष्यात जगायचं असलं तर छोट्या छोट्या, आज इथं जवळजवळ 100 स्टॉल आहेत आणि हे सगळे स्टॉल अगदी वेगवेगळ्या प्रकारचे की आत्ता ग्रामीण भागात ज्याची अत्यंत गरज आहे, अगदी शहरी भागात सुद्धा ह्या प्रोग्रॅमचं पाहण्यासारखं उदाहरण पाहायचं असलं तर आता प्रत्येक हायस्कूलच्या किंवा अगदी मुख्याध्यापकापासून तर शिक्षकापर्यंत, त्याचप्रमाणे जे सुज्ञ ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा हा प्रोग्राम पाहायला शक्य असल्यास इथला जो प्रयोग आहे तो पाहण्यासाठी इथं हजर राहणं फार महत्त्वाचं आहे.
खरोखर हे अशा प्रकारचे उपक्रम यापुढेही चालू झाले पाहिजेत आणि इतर ठिकाणी इतर शाळांमध्ये हे उपक्रम झाले पाहिजेत. आपण बघूयात की कशा प्रकारे लोक या ठिकाणी खरेदी करतायत.
पाहूयात आपण की या ठिकाणी काही नागरिक खरेदी करताना आपल्याला दिसत आहेत. काय काय खरेदी केलं तुम्ही?
आता बटाटा घेतले, वांग घेतले, बिस्किट घेतले, चॉकलेट घेतल्यात, डिंक लाडू घेतल्यात, अजून बरेच काय खरेदी करायचं.
बरीचशी खरेदी केलेली दिसते तुम्ही या ठिकाणी आज. तुम्ही काय खरेदी केलं?
मी आता बटाटा, केळी घेतली, हरभरा घेतला, अजून काय मेथी भाजी, पालक भाजी घ्यायची आता. आणि पुढं खाऊ गल्लीत जायचे, घरच्यांना मिठाई घ्यायची थोडी, खाऊ न्यायचा.
बर, तुम्ही काय आणलं रे?
वडापाव.
केवढ्याला आहे वडापाव?
10.
10 रुपयाला वडापाव आहे. बर बर, तू काय आणलं विकायला बाळा? या ठिकाणी महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहेत. काय खरेदी केलं तुम्ही?
भाजीपाला खरेदी केलाय आणि आता सध्या मुलांनी जे वेगवेगळे पदार्थ बनवले, सगळ्या महिला त्याचा स्वाद घेत आहेत. तर मुलांनी ज्या प्रकारे आता सध्या बाजार केला आहे, तर त्यांना आता भविष्यामध्ये जर आपल्याला काही करायचं असेल तर त्यासाठी त्यांना चांगलं मार्गदर्शन पण मिळणार आहे यातून. आणि खरंच लहान वयातच मुलांमध्ये जर हा बदल घडतोय की आज आपण कोणतंही काम कमी नाही आहे, आपण कोणतंही काम आवडीनं करू शकतो. मुलांमध्ये मेन म्हणजे आवड निर्माण झाली ह्या गोष्टींमुळं. तर सर लोकांचं आणि सर्व शिक्षक स्टाफचं, मग हायस्कूल असेल किंवा आपले प्राथमिक शाळा असेल, सगळ्यांचं जेवढं अभिनंदन करेल तेवढं कमीच आहे. आणि सर्व मुलांना पण तेवढंच आपण चांगल्या प्रकारे सगळ्या महिलांनी ॲप्रिशिएट केलं पाहिजे ह्या गोष्टीसाठी.
बरोबर आहे. या ठिकाणी इतरही बऱ्याच महिला आपल्याला या ठिकाणी खरेदी करताना दिसत आहेत. या ठिकाणी ज्या मुलांनी जे काय पदार्थ बनवून आणले त्याचा आस्वाद घेताना या ठिकाणी दिसत आहेत. काय खरेदी केलं तुम्ही?
पॉपकॉर्न, भजी. मुलांनी आणलेले जे खाद्यपदार्थ आहे त्यांची टेस्ट बघून त्यांचं कौतुक केलं.
अच्छा, असा छान असा उपक्रम या ठिकाणी दिसतोय आपल्याला. या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी मिरच्याही विकायला घेऊन आलेत. म्हणजे शेतातला जो माल आहे, आपला जो शेतकरी राजा जो म्हणतो आपण, त्या शेतकरी राजाच्या शेतामध्ये पिकणाऱ्या मिरच्या सुद्धा या ठिकाणी घेऊन आलेल्या दिसत आहेत. काय सांगाल, काय घेऊन आलाय विकायला?
मंचुरियन.
Veg Manchurian. आणि या मिरच्या कोणी आणल्यात?
मी.
मिरच्या बी आणल्यात. मिरच्या कशा आहेत?
30 रुपये पावशेर.
30 रुपये पावशेर. घेतायत का लोक? घेतायत?
हा हा, घेतात.
करूयात. वाबळे साहेब, या ठिकाणी आपण उपस्थित झालात, हा ह्या बाजारासाठी आपण भेट दिलेली आहे. काय सांगाल या बाजारासंदर्भामध्ये?
अत्यंत दोन्ही प्राथमिक शाळा आणि विद्यालयाच्या माध्यमातून हा जो लहान मुलांनी या ठिकाणी हा बाजार भरवलेला आहे, निश्चितपणे आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये लहान मुलांना देखील या ठिकाणी व्यवहारिक ज्ञान होण्यासाठी आणि एक आगळावेगळा उपक्रम हा या ठिकाणी साजरा होतोय आणि ही खरोखरी एक चांगली बाब आहे. हे होत असताना घरच्या लोकांचं देखील अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य या मुलांना या ठिकाणी मिळतंय. आणि हे होत असताना मुलांना भावी जीवनामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, आपण समाजासाठी कसं वावरलं पाहिजे या गोष्टी या ठिकाणी ज्ञात होत आहेत. आणि म्हणून या बाजाराच्या निमित्तानं खरोखरी या सर्वांना या ठिकाणी प्राथमिक शाळा आणि विद्यालय या दोन्हीच्याही शिक्षक वृंदांना मी या ठिकाणी गावच्या वतीनं, आमच्या गुरुदत्त शिक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी दोन्ही माध्यमिक आणि प्राथमिक शाळेच्या दोन्ही शिक्षक वृंदांना या ठिकाणी धन्यवाद देतो. निश्चितपणे असेच उपक्रम चालून ग्रामीण भागामध्ये लहान मुलांना ही जी अर्थव्यवस्थेमध्ये काहीतरी सहभागी होत आहेत अशा प्रकारची भावना या ठिकाणी निर्माण होऊन या ठिकाणी सर्व ग्रामीण भागामध्ये हा आनंदी बाजार हा प्रसिद्ध व्हावा अशा प्रकारची अपेक्षा ग्रामस्थ यांना त्यांनी या ठिकाणी व्यक्त करतो.
या ठिकाणी आपण पाहू शकतो फळांचेही स्टॉल लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणावरती तरुण वर्ग या ठिकाणी दिसतोय आपल्याला. वेगवेगळ्या भाज्यांचाही स्टॉल या ठिकाणी लागलेला दिसतोय, आपण पाहूयात. या ठिकाणी हा बालचमू केळी घेऊन विकायला बसलेला आपल्याला दिसतोय. मिसळ आहे, ओली भेळ आहे, अनेक प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आपल्याला दिसत आहेत. इथं या ठिकाणी कडेठाण गावचे जे पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटीलही बाजारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, आपल्या गावामध्ये हा जो बाजार भरलाय या बाजारासंदर्भामध्ये काय सांगाल?
आज आपल्या कडेठाण गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व त्र्यंबक दिवेकर विद्यालय यांच्या संयुक्त कार्यक्रम म्हणजे आनंदी बाजार या कार्यक्रमाच्या निमित्ताने लहान मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारचे मेनू त्यांच्या आई असतील, घरचे कुटुंबीय असतील यांच्या सहकार्याने हॉटेलमध्ये जे मिळणार नाही त्यापेक्षाही अतिशय चवदार असे पदार्थ किंवा रानातील भाजीपाला, वेगवेगळे ॲटम आणून अतिशय मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी झालेली आहे. सर्व ग्रामस्थ त्या आनंदी बाजारासाठी भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि असा उपक्रम हा कडेठाणमध्ये पहिल्यांदाच होत आहे, त्याच्यामुळं गावकऱ्यांना फार आनंद होत आहे. अशाच प्रकारचे पुढेही अनुभव आल्यानंतर पुढच्या वर्षी अशीच गर्दी मोठ्या प्रमाणात होईल आणि हे सगळं शिक्षकांनी किंवा शाळेवाल्यांनी जे घडून आणलं त्यांना गावच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण पाहू शकतो चहा फक्त 5 रुपयामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्याचबरोबर समोर एक पाणीपुरीचा स्टॉल आपल्याला या ठिकाणी दिसतोय. काही ग्रामस्थ या पाणीपुरीचा आस्वाद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे नागरिक आहेत ते सगळे या पदार्थांचा आस्वाद घेताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, काय आणलं रे तुम्ही? काय आणले?
पावभाजी.
पावभाजी आणली. केवढ्याला आहे पावभाजी?
20ला.
आपण पाहूयात, आपण या विद्यार्थ्यांशी बोलण्याचा थोडासा प्रयत्न करूयात. बाळा, काय सांगता, काय आणलं रे तुम्ही?
पाणीपुरी.
पाणीपुरी आणली. कितीला आहे पाणीपुरी?
20.
20 रुपयाला. बर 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 बर. कस काय ग्रामस्थांचा रिस्पॉन्स कसा आहे बाजाराला?
चांगलं आहे.
चांगला आहे का? खरेदी करतायत का ग्रामस्थ?
हा.
छान अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी, छान अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवताना विद्यार्थी दिसत आहेत. बरेचसे हे पण विद्यार्थी या ठिकाणी आहेत. ते विद्यार्थ्यांना विचारूया काय आणलंय. एक खाद्य स्टॉल आहे. काय विकण्यासाठी आणले रे बाळा?
पॅटीस आणले.
पॅटीस. आणि हे काय आहे?
Veg Chinese.
Veg Chinese.
हा.
अच्छा, केवढ्याला आहे व्हेज चायनीज?
20ला.
20 रुपयाला.
हा.
म्हणजे आपण पाहू शकतो महाराष्ट्रीयन खाद्यच नव्हे तर चायनीज खाद्यपदार्थ सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणलेले दिसत आहेत. या छोट्या विद्यार्थ्यांनी एक दम बिर्याणी या ठिकाणी आणलेली आहे. आपण तिला विचारूया, बाळा काय आणलं रे विकायला?
बिर्याणी.
केवढ्याला आहे बिर्याणी?
30ला.
30 रुपयाला. बरोबर. बघा, छान अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला दिसतोय. म्हणजे जसा आठवडे बाजार असतो त्याच तुलनेमध्ये हा जो बाजार आहे हा बाजार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भरवलेला आहे. आपण पाहूया किती सुंदर अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला दिसतोय. पाहू शकतो आपण खूप मोठ्या प्रमाणावरती ग्रामस्थही या बाजाराचा आस्वाद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती महिला वर्ग ही या ठिकाणी उपस्थित आहेत. या आजीबाई ही बाजारासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण आजींना विचारूयात की काय सांगाल आजीबाई, पहिल्यांदाच असा लहान मुलांचा बाजार तुमच्या गावामध्ये भरलाय, काय सांगाल?
आनंद वाटतो की नातू आहेत ना माझे घेऊन विकायला बसल्यात.
अच्छा, बर,
हो, त्यांना व्यवहार ज्ञान कळण्यासाठी शासनाने काढले.
तुम्ही काय खरेदी वगैरे केली का नाही बाजारामध्ये?
मी मुलाला काय बसते त्याच्याबरोबर विकायला सांगते, असं असं विका.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या नातवाला सांगताय, शिकवताय की कसं बाजारामध्ये वस्तू विकायची आहे.
सांगतो नातवाला सांगायला शिकवते. मी शिकवते नातवाला.
चांगली गोष्ट आहे. बऱ्याच मंडळी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तरुण वर्गही खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला दिसून येतोय. आपण तरुण वर्गाची थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी बाजार भरलाय. बाजारामध्ये तुम्ही सकाळपासून मला या ठिकाणी दिसताय तुम्ही. काय बाजार वगैरे काय केला की नाही तुम्ही आतापर्यंत?
बाजार केला आणि अतिशय नाविन्यपूर्ण आणि कल्पकता यात वापरलेली आणि ज्याप्रमाणे म्हणजे अपेक्षेप्रमाणे शिक्षकांच्या अपेक्षेप्रमाणे विद्यार्थीही त्याला खरे ठरलेत आणि भरपूर सुंदर असा बाजार भरलाय. अगदी भाजीपाल्याचा बाजार आहे आणि काही लोकांनी आपल्या घरगुती खाण्यासाठी केला होता. त्यातल्या मुलांना काहीतरी त्यातून बाजाराबद्दल किंवा विक्रीचा अनुभव यावा म्हणून सगळ्यांनी घरचा थोडा थोडा भाजीपाला विक्रीसाठी दिलाय. अगदी आम्ही सुद्धा आमच्या मुलाला दिला होता, त्यांनी एका अर्ध्या तासामध्ये त्याचा पण संपून गेला. एक खाऊगल्लीमध्ये काही भेळीचे स्टॉल आहेत, काही पाणीपुरीचे आहेत, काही बिर्याणीचे, काही रबडीचे, असे वेगवेगळे शक्य होईल असं मुलांनी खाऊगल्लीमध्ये सहभाग घेतलाय आणि शेतकरी बाजारामध्ये घेतलाय. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं की गावातील लहान मुलापासून ते ज्येष्ठ व्यक्तीपर्यंत सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळं अतिशय आनंदाचं वातावरण आता इथं या ठिकाणी दिसतंय. अगदी 2 ते 3 तासाचा बाजार आहे, परंतु यामध्ये सुखद अनुभव सगळ्या म्हणजे गावातल्या लहान थोरांना सगळ्यांना यातून मिळणार आहे, त्याचा फार जास्त आनंद आहे.
अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आपल्याला राबवलेला दिसतोय. आपण पाहूयात इतरही बरेच स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. बरेचसे खाद्यपदार्थ आहेत, किराणा मालाचे जे पदार्थ आहेत, त्यानंतर बिस्किट आहे, चॉकलेट आहे, लाडू आहेत या ठिकाणी. या ठिकाणी चक्की दिसून येते. या ठिकाणी पोह्यांचाही स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती स्टॉल या ठिकाणी लागलेले दिसत आहेत आपल्याला. मोठे तरुण वर्गही या ठिकाणी आलेले आहेत. तरुण वर्गही काय तुम्ही काय खरेदी वगैरे केली का नाही काय?
भरपूर खरेदी केलेली आहे. मुलांसाठी चांगल्या लोकांचा प्रतिसाद बी चांगला झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे पालकांचा बी रिस्पॉन्स आहे.
कडेठाण गावचे सरपंच म्हणजे ज्यांची मिसेस आता सध्या सरपंच आहे, तर ते नराळे सर ही आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, प्रथमतःच आपल्या कडेठाण गावामध्ये अशा प्रकारचा उपक्रम राबवला जातोय, तर या बाजारामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, तर काय सांगाल या उपक्रमासंदर्भात?
नमस्कार. गावातील लोकांनी खरंच चांगला प्रतिसाद दिला आहे नाही का मुलांना. आपल्या प्रत्येकाने आपापल्या मुलाचं कौतुक केलं पाहिजे नाही का. आणि कौतुक कशा प्रकारे करायचं तर ह्या बाजारातून त्यांनी प्रत्येकाने पालकांनी आपापल्या मुलाचं कौतुक केलं पाहिजे नाही का. आणि लोकांनी खरंच चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल लोकांचे प्रथमतः मी आभार मानतो नाही का.
बरोबर आहे. बाकी इतरही तरुण आहेत, यांनी या बाजारामध्ये वडापाव खरेदी केलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगाल, आवडीने तुम्ही या ठिकाणी वडापाव खरेदी करून खाताय वडापाव, कसं वाटतंय तुम्हाला?
आज बाजारात जे सर्व काही भेटतं ते आज इथं आपल्या शाळेमध्ये सर्व आहे. आता असं वाटतंय की प्रत्येक शनिवारी म्हणजे आठवडा बाजार भरावा मुलांनी असं वाटतंय. आणि म्हणजे बाजारात जे भेटतंय ते सर्व आज आपल्या इथं उपलब्ध आहे. आज आम्ही पिशवी घेऊन आलो होतो, पिशवी पूर्ण भरलेली आहे आणि सर्व रेटमध्ये सर्व मापातच लावलेले आहेत मुलांनी आणि मुलांसाठी खरेदी करावा ही इच्छा.
खरोखरच अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम कडेठाणमध्ये जे काय जिल्हा परिषद शाळा आहे, पण जे काय आपले हायस्कूल आहे, काही त्र्यंबक दिवेकर विद्यालय, या दोन्ही विद्यालयाच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. त्याला आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावरती ग्रामस्थांनीही प्रतिसाद दिलेला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. या ठिकाणी लहान मुलापासून ते वयस्करांपर्यंत सर्व ग्रामस्थ या बाजारासाठी लोटलेले दिसत आहेत. जे काय आठवडे बाजार असतो त्या आठवडे बाजाराप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती पिशव्या घेऊन लोक या ठिकाणी येऊन आपला जो काय बाजार आहे तो बाजार खरेदी करतायत, बाजार खरेदी करून आपल्या घरी जात आहेत आणि या आनंदी बाजाराचा आनंद खऱ्या अर्थाने ग्रामस्थ बालचमूंबरोबर ग्रामस्थही घेत आहेत. हे चित्र आपल्याला आज या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.